नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस जिल्ह्याचा घेतला आढावा. आढावा घेतल्यानंतर आरजी हॉटेल अकोला आयोजित पत्रकार परिषदेत महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांनी माहिती दिली. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम आणि महिला विदर्भ अध्यक्ष माधुरी पालीवाल हे महाराष्ट्रात दौरा करीत आहेत. त्यानिमित्ताने आज अकोल्यात आले असता त्यांनी अकोला राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस जिल्ह्याचा आढावा घेतला. अकोल्यात विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या समस्याबाबत राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रत्येक ठिकाणी धावून गेला पाहिजे, यासाठी वैभव घुगे याची अकोला शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रशांत कदम, आमदार अमोल मिटकरी, महिला विदर्भ अध्यक्ष माधुरी पालीवाल, महिला जिल्हाध्यक्ष रुपाली वाकोडे, प्रदेश सरचिटणीस गणेश शिंदे, सरचिटणीस सादिक खान, शहराध्यक्ष विजय देशमुख, गटनेता मनोज गायकवाड, शहर उपाध्यक्ष अक्षय बालटे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पक्षाच्या अकोला शहर अध्यक्षपदी माझी नियुक्ती जाहीर करण्यात आली. ही नियुक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब व आमचे प्रांत अध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनातून व माझे प्रदेशात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री प्रशांतदादा कदम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनात मला नियुक्ती देण्यात आली. ही नियुक्ती देत असताना माझ्या जिल्ह्यातील माननीय शहराध्यक्ष विजयजी देशमुख साहेब व आमच्या लाडके आमदार माननीय अमोलदादा मिटकरी साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला व मला अकोला जिल्ह्यामध्ये एक विद्यार्थ्यांच्या काम करण्याच्या चळवळीसाठी माझी एक नेतृत्व म्हणून जी निवड केली, त्या निवडीच्या संपूर्ण श्रेय मी माननीय पक्ष पदाधिकाऱ्यांना देतो व तसेच माझा जो मित्रपरिवार आहे, त्याचबरोबर ज्यांनी मला पक्षामध्ये वारंवार मदत केली, या सगळ्यांना मी त्याचं श्रेय देतो. व आज जी आढावा बैठक झाली, या बैठकीमध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पक्षाने अकोला शहरासाठी 7030700604 ही हेल्पलाईन सुरू करून विद्यार्थ्यांच्या येणाऱ्या प्रवेश प्रक्रिया तसेच विद्यार्थ्यांचे शी निगडीत कुठलेही प्रश्न, जसे की पोलीस भरती असतील, कुठल्याही प्रश्नांसाठी आज ही हेल्पलाईन आम्ही अकोला शहरामध्ये सुरू केली आहे. ही हेल्पलाईन 22 तारखेपासून सगळ्या विद्यार्थ्यांच्या संपर्कात येईल व तसेच येणाऱ्या काळात मी विद्यार्थ्यांसाठी एक चांगलं काम या शहरात करेल अशी ग्वाही देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.